झाली का देखरेख चालू सकाळी सकाळी? हं? हे टप्पू सुभू, लय ध्यान आहे बाबा. हं? हं. घे आता फोन घे. मॅ काय खूळ लागले सकाळ सकाळी बाहेर जायचं. हं? ती बघ कशी बसते बघत. तुझं ध्यान नाही तिकडं बघायचं, तुझं ध्यान तिकडं आहे दरवाजाकडं. हां, आहे का? ए प मला ढकलतो का? हां, नाही सोडत बाहेर एवढ्या लवकर. सुभा कशी बसली आहे बघ, तिला माहिती आहे तिचा रोजचा टायमिंग हा. येड सुभा, ए माऊ, माऊ, ए सुबड्या, ए मला धक्का देते, वरून येऊ लागले आता. ह्याची कमाल बघा, एवढं तर चिडलंय आहे का? का मॅ ढकलतंय खुर्चीवर पाय ठेवते आणि मला ढकलतंय. हं? कसं करावं टप्या तुला? बघ ती कशी सकाळ सकाळी देखरेख करत मस्त बसते बघत. हां, आणि ह्याचं चालतंय आपलं माऊ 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 माऊ. हां, बसले खुर्चीवर, मला ढकलतंय द डोक्यानं. होय का? हो शेठ. हं? काय आहे?
हा काय हा. ए रडला बिला तर लय मारीन. हा उठलं की ध्यानच लागलंय उगं. हाय काही खाली सोड म्हणून इथून पायाला घुटमळतंय, खुर्चीला ढकलतं डोक्यानं. नाही जायचं आता, नंतर सोडणार तुला. ए सुबू सुबड्या, ह्याला घे ग तिथं बघत बसायला विमानावरती. काय माव काय मम्मा हे आहे का ह्याचं?